नमस्कार मित्रांनो मित्रांनो नवीन वर्षाच्या सुरुवातीच्या पहिल्या महिन्यात म्हणजे जानेवारी महिन्यात शेतकऱ्यांच्या खात्यावरती तीन योजनांचे पैसे हे जमा होणार आहेत. तर आपण या व्हिडिओमध्ये याविषयी जाणून घेणार आहोत मित्रांनो की या महिन्यात शेतकऱ्यांच्या खात्यावरती कोणकोणत्या तीन योजनांचे पैसे हे जमा केले जाणार आहेत. तत्पूर्वी मित्रांनो, जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर व्हिडिओ सुरू करूया मित्रांनो आणि जाणून घेऊया की या महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती कोणकोणत्या तीन योजनांचे पैसे हे जमा केले जाणार आहेत. तर पहिली जी योजना आहे मित्रांनो, जिचे पैसे या महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहेत, ती योजना आहे मित्रांनो namo shetkari महासन्मान निधी योजना. मित्रांनो, सन दोन हजार तेवीस चोवीसच्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये घोषित केल्याप्रमाणे अन्नदाता बळीराजाच्या उत्पन्न वाढीसाठी प्रधानमंत्री कृषी सन्मान निधी योजनेत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी namo shetkari महासन्मान निधी योजना ही सन दोन हजार तेवीस चोवीस पासून सुरू करण्यात आलेली आहे. आणि या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पहिल्या हप्त्याचे वितरण सुद्धा ऑक्टोबर महिन्यामध्ये प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते करण्यात आलेले आहे. ज्याप्रमाणे pm kisan सन्मान निधी योजनेअंतर्गत दर चार महिन्यांनी दोन दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वितरित केले जातात, त्याचप्रमाणे namo shetkari महासन्मान निधी योजनेचे पैसे सुद्धा चार चार महिन्यानंतर दोन दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केले जात आहेत. आणि या योजनेअंतर्गत पहिला हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात आलेला आहे. तर आता दुसरा हप्ता सुद्धा आता या महिन्यात शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. कारण की मित्रांनो, ज्याप्रमाणे namo shetkari महासन्मान निधी योजनेच्या निधी वितरणाची कार्यपद्धती आहे ती आहे पहिला हप्ता माहे एप्रिल ते जुलै या कालावधीमध्ये दोन हजार रुपये, त्याच्यानंतर दुसरा जो हप्ता आहे मित्रांनो तो आहे माहे ऑगस्ट ते नोव्हेंबर या कालावधीमध्ये दोन हजार, त्याच्यानंतर तिसरा जो हप्ता आहे तो आहे माहे डिसेंबर ते मार्च या कालावधीमध्ये दोन हजार रुपये. परंतु namo shetkari योजनेच्या पहिल्या हप्त्यासाठी खूपच वेळ झालेला होता, त्यामुळे या योजनेचा दुसऱ्या हप्त्याचा सुद्धा कालावधी पूर्ण झालेला आहे. आणि म्हणून आता नवीन वर्षाची भेट म्हणून या महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती namo shetkari योजनेचा दुसऱ्या हप्त्याचे दोन हजार रुपये हे जमा केले जाणार आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो, नुकसान भरपाईचे पैसे सुद्धा याच महिन्यात शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. मित्रांनो, नोव्हेंबर डिसेंबर महिन्यातील अवकाळी गारपीटग्रस्तांना तीन हेक्टरच्या मर्यादेत जिरायतीसाठी प्रति हेक्टर तेरा हजार सहाशे रुपये, बागायतीसाठी सत्तावीस हजार रुपये आणि बहुवार्षिक पिकांच्या नुकसान भरपाईसाठी छत्तीस हजार रुपयाची मदत वितरित केली जाणार आहे. अवकाळी तसेच गारपीटग्रस्तांच्या वाढीव मदती संदर्भात सोमवारी महसूल विभागाकडून शासनाचा अधिकृत GR सुद्धा काढण्यात आलेला आहे. एस डी आर एफच्या निकषानुसार यापूर्वी दोन हेक्टरच्या मर्यादेत मदत दिली जात होती, त्यात आता वाढ करून तीन हेक्टरच्या मर्यादेत मदतीचा निर्णय नोव्हेंबरमध्ये राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत झाला होता. त्यानुसार आता नोव्हेंबर आणि त्यानंतरच्या नुकसानीपोटी वाढीव दराने मदत केली जाणार आहे. जिरायती शेतीसाठी आठ हजार पाचशे रुपयाऐवजी आता तेरा हजार सहाशे रुपये, बागायती पिकांसाठी हेक्टरी सतरा हजार रुपयांऐवजी आता सत्तावीस हजार रुपये आणि बहुवार्षिक पिकांच्या नुकसान भरपाईसाठी पूर्वी बावीस हजार पाचशे रुपयांच्या जागी आता छत्तीस हजार रुपयाची मदत केली जाणार आहे. तीन हेक्टरच्या मर्यादेत ही मदत दिली जाणार आहे. अवकाळीग्रस्त शेतकऱ्यांसाठी हा मोठा दिलासा मानला जात आहे. या मदती संदर्भात मित्रांनो शासनाकडून अधिकृतपणे GR सुद्धा काढण्यात आलेला आहे. त्याची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही त्या ठिकाणी जाऊन हा GR डाउनलोड करू शकता.
त्याच्यानंतर मित्रांनो, तिसऱ्या ज्या योजनाचे पैसे या महिन्यात शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केले जाणार आहेत ती योजना आहे pik vima योजना. मित्रांनो, प्रधानमंत्री खरीप पीक विमा योजनेअंतर्गत एकवीस दिवसांचा पावसाचा खंड लागू झाल्यानंतर एकूण नुकसान भरपाईपोटी दिल्या जाणाऱ्या रकमेच्या पंचवीस टक्के अग्रिम देण्यासाठी विमा कंपन्या तयार झालेल्या होत्या. त्यानुसार आता राज्यातील सोळा जिल्ह्यातील सुमारे पंचवीस लाख शेतकऱ्यांना एक हजार तीनशे बावन्न कोटी रुपये देण्यात येणार आहेत. म्हणजेच मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला होता आणि त्यांचे शेती पिकांचे नुकसान झालेले आहे आणि अद्याप त्यांना त्याबाबत कुठल्याही प्रकारची मदत शासनाकडून दिलेली नाहीये, आता अशा शेतकऱ्यांना सुद्धा या महिन्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा रक्कम ही दिली जाणार आहे. आणि या शेतकऱ्यांना पीक विमा नुकसान भरपाई देण्यासाठी नुकत्याच पार पडलेल्या हिवाळी अधिवेशनात प्रधानमंत्री pik vima योजना विमा हप्ता भरण्यासाठी दोन हजार सातशे अडुसष्ट कोटी रुपये इतका निधी सुद्धा मंजूर करण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, मिळालेल्या माहितीनुसार या तीन योजनांचे पैसे नवीन वर्षाच्या पहिल्या महिन्यात म्हणजे जानेवारी महिन्यात शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्याची शक्यता आहे.